आज आपण महाराष्ट्राच्या अशा एका ओळखीबद्दल बोलणार आहोत जी आपण नेहमीच पाहतो, पण जिच्या मागची कहाणी कदाचित आपल्याला पूर्णपणे माहीत नसेल. हो, आपण बोलतोय महाराष्ट्राच्या भव्य पर्वतरांगांबद्दल. ह्या फक्त दगड मातीचे डोंगर नाहीत, तर ही एक प्रचंड मोठी आणि तितकीच रंजक कहाणी आहे. विचार करा, ही गोष्ट तब्बल 15 कोटी वर्षांपूर्वी सुरू झाली होती. हा एक असा खजिना आहे जो फक्त महाराष्ट्रासाठी नाही, तर संपूर्ण जगासाठी महत्त्वाचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही आपल्या राज्याची जीवनवाहिनी आहे. चला तर मग या पर्वतरांगांच्या भव्यतेची जरा जवळून ओळख करून घेऊया. यांना अनेकदा आपल्या राज्याचा कणा असंही म्हटलं जातं. आणि का नाही म्हणणार, कारण या तब्बल 1600 किलोमीटरपेक्षा जास्त परिसरात पसरलेल्या आहेत. या पर्वतरांगांना आपण सह्याद्री म्हणून ओळखतो, बरोबर? खरं तर ही फक्त एक पर्वतरांग नाही, तर जणू काही एक नैसर्गिक भिंत आहे. विचार करा, एका बाजूला अथांग पसरलेला कोकणचा समुद्रकिनारा आणि दुसऱ्या बाजूला विशाल दख्खनचं पठार, ज्याला आपण देश म्हणतो. आणि या दोन्हींच्या मध्ये उभी आहे ही सह्याद्रीची रांग. त्यामुळे तिची ही भौगोलिक रचना किती महत्त्वाची आहे याचा अंदाज येतो.
पण यातली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय माहितीये? ती म्हणजे या पर्वतांची निर्मिती झाली कशी. ही गोष्ट आपल्याला थेट 15 कोटी वर्ष मागे घेऊन जाते.
बघा, साधारण 15 कोटी वर्षांपूर्वी गोंडवन नावाचा एक महाखंड होता, जो तुटायला लागला. मग सुमारे 8 ते 10 कोटी वर्षांपूर्वी आपला भारत मादागास्करपासून वेगळा झाला आणि दख्खनच्या पठाराची पश्चिमकड तयार झाली. आणि त्यानंतर साधारण 6.5 कोटी वर्षांपूर्वी इथे इतके मोठे ज्वालामुखी उद्रेक झाले की संपूर्ण प्रदेश बेसॉल्ट खडकाच्या थरांनी व्यापला गेला, ज्याला आपण डेक्कन ट्रॅप्स म्हणतो. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, सह्याद्री हा काही हिमालयासारखा दोन भूखंडांच्या टक्करीतून तयार झालेला पर्वत नाही. खरं तर तो दख्खनच्या पठाराचाच एक भाग आहे. जमिनीच्या हालचालींमुळे पठाराची पश्चिम बाजू खचली आणि जो उंच कड्यासारखा भाग उरला तोच म्हणजे आपला सह्याद्री.
चला, आता भूतकाळातून वर्तमानात येऊया आणि आज दिसणाऱ्या या अविश्वसनीय पर्वतरांगांच्या प्रणालीची एक छोटीशी सफर करूया.
बरं, आता महाराष्ट्रात फक्त सह्याद्रीच नाहीये. मुख्य रांग सह्याद्री आहे, जी उत्तर दक्षिण पसरली आहे आणि तिला तर युनेस्कोने जागतिक वारसास्थळ म्हणूनही घोषित केलंय. मग आहे सातपुडा रांग, जी महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमेवर आहे. आणि सह्याद्रीतूनच पूर्वेकडे फुटलेल्या दोन महत्त्वाच्या रांगा म्हणजे हरिश्चंद्रगड बालाघाट आणि सातमाळा अजिंठा. या सगळ्यांचं सगळ्यात महत्त्वाचं काम काय, तर त्या नद्यांना दिशा देतात. प्रत्येक रांग दोन मोठ्या नद्यांच्या खोऱ्याला वेगळं करते, म्हणजे त्या खऱ्या अर्थाने राज्याच्या पाण्याच्या व्यवस्थापनाचा आधारस्तंभ आहेत.
आणि या पर्वतांची उंची किती प्रचंड आहे हे बघा. महाराष्ट्रातलं सर्वोच्च शिखर आहे कळसुबाई, जे अहमदनगर जिल्ह्यात आहे आणि त्याची उंची आहे 1646 मीटर. आणि त्यानंतर लगेचच क्रमांक लागतो तो नाशिक जिल्ह्यातल्या साल्हेर किल्ल्याचा, जो 1567 मीटर उंच आहे.
पण हे डोंगर म्हणजे फक्त दगड आणि उंच शिखरं नाहीत. या पर्वतांना जैवविविधतेसाठी जगातल्या सर्वात महत्त्वाच्या ठिकाणांपैकी, म्हणजेच बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट्सपैकी एक म्हणून ओळखलं जातं.
इथल्या जीवसृष्टीची श्रीमंती तर बघा, अक्षरशः डोळे दिपवणारी आहे. सुरुवातच होते तब्बल 7,000पेक्षा जास्त प्रकारच्या वनस्पतींपासून.
पक्षीमित्रांसाठी तर हे जणू नंदनवनच आहे. या प्रदेशात 500हून अधिक वेगवेगळ्या जातींच्या पक्ष्यांची नोंद झालेली आहे. आणि कीटकांचं जगही तितकंच रंगीबेरंगी आहे. इथे 330 पेक्षा जास्त प्रकारची फुलपाखरं आढळतात. अविश्वसनीय आहे हे.
या जैवविविधतेचा आपल्याशी थेट संबंध आहे. पिढ्यानपिढ्या इथल्या शेकडो वनस्पतींचा वापर पारंपरिक औषध म्हणून केला जातोय. अडुळसा, अश्वगंधा, निरगुडी ही तर काही उदाहरणं झाली. हे एक प्रकारे नैसर्गिक औषधालयाचं आहे.
पण हा जो लाखो वर्षांपासून जपलेला अमूल्य खजिना आहे ना, तो आता आधुनिक जगाच्या गरजांमुळे प्रचंड दबावाखाली आला आहे.
आणि मग एक खूप महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो. जेव्हा हे प्राचीन नैसर्गिक जग आणि आजचा आधुनिक विकास आमनेसामने येतात, तेव्हा नेमकं काय होतं?
या परिसंस्थेवरचे धोके अनेक प्रकारचे आहेत. एकीकडे संवेदनशील जंगलांमधून जाणारे नवीन महामार्ग आहेत, तर दुसरीकडे कायदेशीर आणि बेकायदेशीर खाणकाम सुरू आहे. शेती आणि शहरांसाठी मोठ्या प्रमाणात जंगलतोड होते आणि दुर्मिळ औषधी वनस्पतींची तस्करी तर सुरूच आहे. या सगळ्याचा परिणाम इथल्या नाजूक संतुलनावर होतोय. पण आशा अजूनही आहे. हा वारसा जपण्यासाठी अनेक प्रयत्नही सुरू आहेत. राष्ट्रीय उद्यानं, वन्यजीव अभयारण्य उभारली जात आहेत. सह्याद्री, मेळघाट, ताडोबासारखे व्याघ्र प्रकल्प आहेत. पुनर्वनीकरणाचे प्रयत्न सुरू आहेत आणि पर्यावरणपूरक पर्यटनालाही प्रोत्साहन दिलं जात आहे.
शेवटी एक गोष्ट अगदी स्पष्ट आहे. महाराष्ट्रातल्या या पर्वतरांगा राज्याच्या पर्यावरणासाठी जगण्या मरण्याचा प्रश्न आहेत. त्या इथल्या वनस्पती आणि प्राण्यांच्या असंख्य प्रजातींना घर देतात.
म्हणजे शेवटी प्रश्न हाच उरतो की आपण विकास आणि निसर्ग यांच्यातलं संतुलन कसं साधणार? हा जो लाखो वर्षांचा नैसर्गिक वारसा आहे, त्याला जपायचं की आपल्या गरजांसाठी त्याचा बळी द्यायचा? हा प्रश्न फक्त सरकारचा किंवा काही संस्थांपुरता मर्यादित नाही, तर तो आपल्या सगळ्यांसाठी आहे. यावर विचार करायला हवा.